जिल्हा परिषद माधवनगर केंद्र स्तरावरील क्रीडा स्पर्धांना अहिल्यानगर येथे प्रारंभ झाला. कुपवाडमधल्या अहिल्यानगर शाळेच्या मैदानावर स्पर्धेत उत्साहात उद्घाटन झाले. प्रारंभी मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून तसेच मशाल पेटवून स्पर्धांना प्रारंभ झाला. स्पर्धेच्या पूर्वी अहिल्यानगर शाळेच्या विद्यार्थ्यांचा कुमठा फाटा येथे अपघात होऊन मृत्यू झाला, त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शाळा समितीचे अध्यक्ष अमीन शेख, ऋषिकेश सूर्यवंशी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. रवींद्र सदामते, वसंत गुरव यांनी मनोगत व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक आणि क्रीडा समितीचे प्रमुख संजय लाड यांनी शाळेच्या प्रगतीबाबत माहिती दिली. स्पर्धेच्या प्रारंभी लेझिमच्या निनादात मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मनोज पवार, परवेज मुलानी, सचिन पवार, नवनाथ खिलारी उपस्थित होते. सांघिक आणि वैयक्तिक गटात स्पर्धा पार पडत आहेत. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी आणि विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही उपस्थित मान्यवरांनी दिली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी केंद्रप्रमुख अश्विनी भांबुरे, वंदना पवार, शबाना मुल्ला, जालंधर यादव, महावीर पाटील, कबीर बारगीर, गावडे सर, शिर्के मॅडम, दिलीप दास यांच्यासह शिक्षक प्रयत्नशील आहेत.
बक्षिसाची व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे. भोजनाची सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि क्रीडा शिक्षकांना उत्तम भोजनाची आम्ही सोय केलेली आहे. ही टीम आमच्या विजयनगर शाळेची शिक्षक शिक्षिका या ठिकाणी सर्व शाळेचे मुख्याध्यापक आणि क्रीडा शिक्षक ही टीम आम्ही एकजुटीनं या ठिकाणी काम करत असताना आम्ही या स्पर्धा या आमच्या ग्राउंडवर मैदानावर आयोजित करत असताना आम्हाला एक प्रकारचा आनंद होत आहे आणि या ठिकाणी एक दुःखाची आम्हाला लहर सुद्धा आहे. आमच्या त्या शाळेचे दोन विद्यार्थी सार्थक म्हारगुडे आणि राजवीर म्हारगुडे हे दिवंगत झालेले आहेत. त्यांची मातोश्री मोठ्या अपघातात दिवंगत झालेले आहे. यांना श्रद्धांजली आपण हा कार्यक्रम आयोजित या ठिकाणी करत असताना आता मशाल मिरवणूक होऊन क्रीडा स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. तुम्ही सर्वजण आपापल्या वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी तुम्हाला धन्यवाद देतो. आता मैदानाच्या उद्घाटनासाठी आम्हाला वेळ द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.